नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत चीज मोदक. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी दोन बटाटे किसून घेतलेले आहे, चीज घेतलेले आहे अर्धे वाटी, ते टाकून घेतलेलं आहे. पेरी पेरी मसाला घेतलेला आहे, तो टाकून घेतला आहे गरजेनुसार. चिली फ्लेक्स टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार. लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर त्याचे क्रश केलेलं होतं तो मसाला टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली, गरजेनुसार मीठ टाकून घेतलेले. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. इथे एक कुकर घेतलेला आहे, गॅसवरती ठेवलेला आहे. दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि आता मीठ टाकलं आहे गरजेनुसार त्याच्यामध्ये. त्याला उकळ फुटू द्यायची. एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धे वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते असं घेरून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचा चांगला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी गोळा बनवून घेतलेला आहे. इथं पीठ घेरून झालेलं आहे. आता याला थंड होऊ द्यायचं आहे. गोळा थंड झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे पीठ मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. जसं आपण भाकरीला रगडतो तसं रगडून घ्यायचं आहे या पीठला, असं मऊ लुसलुसीत करून घ्यायचं आहे. जो मसाला तयार केलेला होता तो प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला मोदक बनवण्यासाठी पारी तयार करून घ्यायची. एक मी छोटासा गोळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने त्याची लाटी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला पारी बनवायची हाताने. अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची आहे आपल्याला. पारी बनवून तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण तो मसाला टाकून घेऊ, हे सारण त्याच्यामध्ये भरून घेऊ आणि मोदक तयार करून घेऊ. अशा पद्धतीने मोदक तयार करून घेतलेला आहे मी इथं. अशाच पद्धतीने मी पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहे आणि अशाच पद्धतीने सर्व मोदक मी तयार करून घेतलेले आहेत इथं. खूप छान मोदक झालेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. खूप सोपी रेसिपी आहे. परत तुम्हाला एकदा दाखवते हे मोदक कसा बनवायचा. हे बघा, अशा पद्धतीने मोदक परत बनवून घेतलेला आहे. खूप छान मोदक झालेले आहेत, मस्त, खूप छान. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी सरोज पीस या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर कमेंट नक्की करा. आपण मोदक तयार करून झालेला आहे. अशा पद्धतीने बघा किती छान आलेला आहे मोदक, मस्त. सर्व मोदक याच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहे.
नेहमी आपण गोड मोदक खात राहतो, काहीतरी नवीन मोदक या ठिकाणी मी बनवलेला आहे. खूप छान आलेला आहे. जे सारण मी बनवलेलं होतं त्याच्यामध्ये मी दहा ते अकरा मोदक बनवलेले आहे. आता या मोदक बनवून झालेले आहेत सर्व. आता या मोदकला आपण तळून घेणार आहोत. तुम्हाला तळलेले मोदक आवडत नसतील तर वाफवून घ्या मोदक, ते पण छान लागतात तसे पण. इथं तेल टाकून घेतलेले आहे, तेल गरम झालेले आहे. एक एक करून मोदक कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मोदक मी तळून घेतलेले आहेत. खूप छान मोदक आलेले आहेत. लहान मुलांसाठी ही रेसिपी खूप छान आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, मुलांना नक्की आवडेल.